हॅलो नमस्कार मी प्रवीण पाटील मी आलो आहे आज गाव पाचसाठी तालुका बडगाव जिल्हा जळगाव या गावामध्ये जर पाहायला गेलं तर सनेज मार्केटिंग कंपनीचे एक आपला लोक रोज आपल्या जिल्ह्यामध्ये भेटत आहेत तसाच एक रिझल्ट असा जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी भेटला या गावामध्ये तर आपण तो काय रिझल्ट भेटला आहे आपण सरांच्या पाठातून जाणून घ्या सर नमस्कार नमस्कार तुमचं राहू सांगा ओके ओके सर तुम्ही आणि सर्व तुम्ही जे संध्यात मार्केट कंपनीचे प्रोडक्टचा अनुभव घेत तुम्ही घेतात तुम्हाला ते प्रोडक्टची माझी कोणाच्या मधून खडली होती वीचाससाठी ओके वीचा ओके त्यांच्यामधून खडली होती आणि तुम्ही जे प्रोडक्ट आपले यूज केलेत कलिंगासाठी तुम्ही तर पहिल्या दिवसापासून यूज केले का प्रोडक्ट आपले हो मग तुम्हाला त्याचं काय रिझल्ट जाणवला आपल्या प्रोडक्ट एकदम भारी ओके तुम्हाला काय फरक वाटतं याच्यामध्ये कलिंगणं तुमच्या दुसऱ्या बाजूच्या मै्याल तिथे थोडं अटक वाटला तर ही आपल्या कंपनीच्या औषध इथं हर्टॅक येणार कमी ओके ओके आणि फळ सेटिंग मध्ये काय तुम्हाला भर वाटतं एकदम मस्त छान सेटिंग आहे तुम्ही आपले काय काय प्रोडक्ट तुम्ही दिले होते कंपनीचे कंपनीचे ओके हे दिलं होतं सनगार्ड दिलं होतं आणि आपलं सॉइल केअर त्यासोबत दिलं होतं आणि हे जे आपलं कीट आहे फ्रूट अँड व्हेजिटेबल कीट जे आपलं प्रोडक्ट आहेत सनग्रीन सनबुश्ट ते ऑल टाईपचे प्रोडक्ट आपण इथं दिले होते तर या ठिकाणी छान इथं रिझर्ट आहेत सरांना तर तुमचं काय इच्छा सरांना तुम्ही आज खूप आहात कंपनीचे प्रोडक्ट वापरून एकदम म्हणजे छान वाटतं ओके okay, ओके okay, ओके okay. आणि मग लोकांनी प्रोडक्टचा यूज केला पाहिजे का नाही तुम्हाला काय वाटतं केलं खूप यूज केल्याला फायदा म्हणजे लोकांनी याचा फायदा होऊ शकतो oh, हो फायदा होऊ शकतो ओके ओके okay, okay. तर बघा आपण इथं सेटिंगमध्ये पाहू शकतो एक छान प्रकारे सेटिंगमध्ये झाले फळांची बघा एकदम जवळ जर मला जमलं आहे आणि एक एक पाच ते सहा किलोचं फळची साईज इथं बनली त्यामुळे पाहू शकतो मला एकच वाटतं एक खूप छोट छान असा रिझल्ट भेटत आहेत खूप लोकांनी जर भेटलं तुम्ही आपण रिझल्ट भेटू शकतो तर तुम्ही पण प्रोडक्ट यूज केलं पाहिजे आणि लोकांना आपण सांगितलं पाहिजे सर थँक्यू हो ओके धन्यवाद